सर्वात महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या वेळेला आपण राबवली त्यावेळेला खर तर कर सरकारकडे पर्याय होता की वेगवेगळ्या विविध वेग खात्यांच्या माध्यमातून ती राबवता आली असती पण आज एक महिला मंत्री म्हणून किंवा तरुण मंत्री म्हणून महायुतीच्या सरकारमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील त्यावेळेला आपणही त्या ठिकाणी वरिष्ठ मंत्री म्हणून मला मार्गदर्शन करण्यासाठी होतात इतरही मंत्रिमंडळातील सहकारी होते कधीही असं भासवून दिलं नाही की ही तरुण किंवा एक महिला मंत्री आहे म्हणून अडीच कोटी पेक्षा, पेक्षा जास्त लाभार्थी असणारी ही योजना हिच्याकडून राबवली जाईल का नाही अशी शंका कधी मनामध्ये आली नाही आणि म्हणूनच तो आत्मविश्वास किंवा महिला म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून सक्षमपणे आपण काम करू शकतो हा एक विश्वास त्या निमित्ताने जाणवला आणि म्हणूनच मी सुद्धा या आभार आणि अभिनंदन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवत असताना सर्वप्रथम तर अनेक आव्हानं होती कारण महाराष्ट्र राज्य हे देशामधले एक पहिल्या पाच मोठ्या राज्यांपैकी एक आहे त्यामुळे त्याची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवत असताना गरजू महिलांपर्यंत आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांपर्यंत ही योजना आपण पोहोचवावी आणि एकवीस दृष्टिकोनातून जुलै महिन्यापासून त्याची प्रक्रिया सुरू केली आणि आज मला आनंद आणि अभिमान आहे की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत याचा एक विशेष आनंद आणि अभिमान मला आहे.